श्री तीर्थक्षेत्र 16 शिवलिंग शनैश्वर देवस्थान ट्रस्ट सोळशी या ठिकाणी वर्षभर धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. हिंदूंचा सर्वात मोठा सण म्हणून दीपावली सणाला महत्त्व आहे. दीपावली अर्थात जीवनाला दिशा देणारा सण. श्रीमंत असो की गरीब, सर्वांच्याच घरोघरी दीपावलीनिमित्त खास गोड तिखट विविध पदार्थांचा फराळ तयार केला जातो. प्रत्येकाच्या घरामध्ये दीपावलीतील वसुबारस, धनत्रयोदशी, लक्ष्मीपूजन, पाडवा, भाऊबीज मोठ्या उत्साहात साजरी करता यावी यासाठी श्री शनेश्वर देवस्थान ट्रस्ट सोळशीचे मठाधिपती शिवयोगी नंदगिरी महाराज यांच्या पुढाकारानं दरवर्षीप्रमाणे शनी देवस्थान इथं मोफत सेवा करणाऱ्या शनी भक्तांना आणि सेवेकऱ्यांना, गोरगरीब अनाथ व्यक्तींना या ठिकाणी दिवाळीनिमित्त विशेष भेट देण्यात आली. आकाशकंदील, संपूर्ण पोशाख, साखर, तेल, रवा, सुगंधी उटणं, सुगंधी तेल अशा दिवाळीसाठी आवश्यक असणाऱ्या सर्वच बाबी देण्यात येतात. विचार बदला नशीब बदलेन हा संदेश देत मठाधिपती शिवयोगी नंदगिरी महाराज यांनी अनेक व्यक्तींच्या जीवनामध्ये बदल घडवला असून आता दान घेणारे हात लोकहितासाठी दान देऊ लागलेत.
सर्व शनी भक्तांना शुभाशीर्वाद. आज आपण देवस्थानच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे गेली 25 वर्षे आपण गोरगरिबांच्या दिवाळी आपण साजरा करत असतो. ज्यांना गरज आहे त्या गरजवंतांना आपण देवस्थानच्या वतीनं दिवाळी भेट म्हणून काही साहित्य, काही रोख रक्कम वगैरे देत असतो. तर यावर्षी आपण देवस्थानच्या वतीनं संपूर्ण पोशाख आणि तांदूळ, गहू, रवा, साखर, तेल, रोख रक्कम संपूर्ण आणि टिफन डबा आणि आकाशकंदील अशा पद्धतीनं यावर्षी आपण सर्व भाविकांना देवस्थानच्या वतीनं भेट म्हणून दिलेलं आहे. सगळ्यांची दिवाळी गोड व्हावी आणि गोड दिवाळी झाली की सगळे गोड असतात, म्हणून आपण देवस्थानच्या वतीनं हा भेटवस्तू आपण यावर्षी दिलेला आहे.
कलयुगाचा राजा, सत्याचा सागर श्री शनिदेव प्रत्येकाच्या कर्माचा हिशोब करत असतो. आपल्या घासातील घास गोरगरिबांना देणाऱ्या, प्राणीमात्रांना मदत करणाऱ्या व्यक्तींच्या जीवनामध्ये छप्पर फाडके धनसंपत्ती देत असतो. जीवनामध्ये सुख समाधान प्राप्त होण्यासाठी नामजप आणि दान या दोन गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व आहे. दीपावलीनिमित्त श्री शनेश्वर देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून सेवेकऱ्यांना ही विशेष भेट मठाधिपती शिवयोगी नंदगिरी महाराज, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता MI Modi, government contractor Omkar Bhandari, Jadhav construction सर्व्हिसेसचे संस्थापक मनोज जाधव आणि स्ट्रक्चरल कन्सल्टंट शंभूराज पाटील, श्री शनेश्वर देवस्थान सेवेकरी मंडळाचे अध्यक्ष श्री बाळासाहेब वाघ, अविनाश धुमाळ, संपत पवार, दत्तात्रय वाघ, अशोक पारसे, विजय पवार आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीत वाटप करण्यात आले. आपणही आपल्या जीवनामध्ये शक्य होईल तेवढं यानिमित्त समाजामध्ये दान करावं. कॅमेरामन संजय सुपेकरसह शशिकांत कोरे, Dinaman Satara.